गंगापूर धरण नाशिकपासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर गोदावरी नदीवर वसलेले आहे. हे धरण महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. धरणाच्या परिसरातील निसर्गरम्य वातावरण आणि शांतता पर्यटकांना आकर्षित करते. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळद्वारे गंगापूर धरण परिसराला बोट क्लब सुरू करण्यात आली आहे, जिथे पर्यटक विविध प्रकारच्या जलक्रीडा सुविधांचा आनंद घेऊ शकतात. येथे पॅडल स्पोर्ट्स, रो बोट्स आणि इतर जलक्रीडा साधनांचा आनंद घेता येतो. बोटिंगसाठी सकाळी आणि संध्याकाळी वेळ अनुकूल असतो आणि शेवटची राईड साधारणतः संध्याकाळी 6 वाजता सुरू होते. धरणाच्या परिसरात सुंदर बागा आणि उद्याने आहेत, जिथे पर्यटक विश्रांती घेऊ शकतात. तसेच नाशिकमधील इतर पर्यटन स्थळासाठी गंगापूर धरण हे एक उत्तम स्थान आहे.
गंगापूर धरण
उदाहरणार्थ, सुला वाईनयार्ड्स, त्र्यंबकेश्वर मंदिर, पांडवलेणी, अंजनेरी हिल्स ही धरणाच्या जवळील काही प्रमुख आकर्षणे आहेत.
बोटिंगची व्यवस्था आहे या ठिकाणी.
धरणाच्या परिसरात निसर्गप्रेमी आणि पक्षीप्रेमीसाठी भरपूर संधी आहेत, कारण येथे विविध प्रकारचे पक्षी आणि वनस्पती आढळतात. म्हणून गंगापूर धरण हे नाशिकमधील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे, जिथे पर्यटक निसर्गाच्या सानिध्यात बोटिंगचा आनंद लुटू शकतात.
नाशिक जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळ ह्याच त्या बोटिंग आहे. स्पीड बोट आपल्याला भाड्याने मिळतात. या स्पीड बोट आहेत. एक चालक आणि एक पर्यटक अशा दोघांसाठी आहेत.
हे धरणाचे गेट आहे तिकडे.
ते बघा, ते धरणाचे गेट आपल्याला दिसत आहे.
बोटिंग नाही करायची?
भीती वाटते मला याच्यासोबत.
बरं चला, एक वॉक तर घेऊन येऊ तिकडं.
हो हो हो. बोटिंग करायची आहे का पप्पा?
करून घेऊन जाऊ.
करायचं?
हेच ते गंगापूर धरण बॅकवॉटर बोटिंगची सुविधा या ठिकाणी आहे.
एमटीडीसीचं हे रेस्टॉरंट आहे. खानपान सुविधा या ठिकाणी मिळतात पर्यटकांसाठी. हे सिंगल राईड आपल्याला करायला मिळतात. हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. ड्रॅगन बोटिंग आपल्याला करावं लागते का मग?
नाही, ड्रॅगन बोटिंग नाही आहे.
नाही का?
हा सर, आता घ्या हे केलंय बघ.
बघा, मेंढ्यांचा कळप आला पाणी पिण्यासाठी.
केलेलं धरण आहे, हे मातीचं धरण आहे.
कोणत्या नदीवर?
एक मिनिट हा.
गोदावरी, गोदावरी. हॅलो.
गोदावरी नदीवर बनलेलं धरण आहे.
हो, केलं.
बॅकवॉटर कधी बनलं हे?
4 वर्ष झाली म्हणजे.
4 वर्ष झाली.
4 वर्ष झाली.
किती राहतात रोज पर्यटक?
भरपूर असतात. वीक डे किंवा वीकेंड प्रमाणे असतात. वीकेंडला जरा जास्त असतात. 1000-1500 पर्यंत येऊन जातात.
रोज?
हो, दररोज.
अच्छा.
आणि वीकडेजमध्ये येतात 400-500 पर्यंत.
400-500 रोज असतात.
हम्म.
आज किती झाले?
सध्या ते काढत नाही आपण. लास्टला झाले असेल 200-300 पर्यंत.
200-300 झाले की. कोणत्या कोणत्या सुविधा आहेत पर्यटकांसाठी?
पर्यटकांसाठी म्हणजे फक्त बोटिंग क्लब आहे म्हटलं, फक्त बोटिंगच चालतं, वॉटर स्पोर्ट चालतं.
हं,
तुम्ही बसू शकताय, डॅमचा व्ह्यू बघू शकताय आणि खायला वगैरे स्नॅक्स वगैरे आहे.
हं. अच्छा, ठीक. आणि पर्यटकांना राहण्यासाठी इथे काही?
हा रिसॉर्ट आहे एमटीडीसीचं, त्याच्या अलीकडे आहे, 5 मिनिटाच्या दुरीवर.
हं. अच्छा.
तिकडे जाऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
त्याची ऑनलाईन बुकिंग करावं लागते का?
हो, ऑनलाईन बुकिंग पण आहे किंवा तिथे जाऊन विचारलं तरी चालेल.
ही बोट आहे. अच्छा. हे बॅकवॉटर आहे गंगापूर धरणाचं आणि याच ठिकाणी आपल्याला बोटिंगची व्यवस्था पर्यटकांसाठी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी स्थलांतरित पक्षीसुद्धा येतात. हे बघा, विविध.
हे काय इकडे लवकर या तुझ्या
अरे छोटा लाईफ जॅकेट मिळाला.
हा, त्याच्या डोळ्यावर.
हे बघा.
इसको किसने दिया?
हा, घे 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 घे.
हे काढायचंय का?
हा, चप्पल काढावं लागेल.
थांब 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 थांब, रडू नको. थांब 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 रे बाबा, नको रडू रे.
काय रडतो आज एवढा?
नको लावू नका, ते राहू दे ना.
हा, तोंडाकडे चाललं त्याच्या ते.
नको लावू.
ते टोपी दे मला, टोपी दे.
हा हा, घे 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 घे. हा, चल, ये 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 ये.
माझं सोनं ग, किती रडत आहे.
डिगी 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 डिगी. हे नानू आहे ना, नानू आहे ना, नानू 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 कुठे गेले? हे नानू नानू नानू.
आज जास्तच रडतो तो.
हे घातलं ना त्याला. हा, चल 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 चला.
तुझ्यामुळे रडत.
चप्पल कुठे घाल? इकडे घालू.
जस्ट because of you. कशाने जायचंय?
चल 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 चल. अरे बापरे, पाणी.
कुठली आहे?
त्याला जॅकेट काढून टाका, त्याला अनकम्फर्टेबल राहील.
काढून टाकतात जॅकेट. हो.
काढ पालू,
थांबा.
काढ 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 काढ. हा, चल चल. अरे बापरे, पाणी बघ हे, पाणी पाणी पाणी. चला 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 चला.
त्याला बॉटल देऊन द्या.
कुठे जायचं? इकडे जायचं. इकडे कसं जायचं?
राहू दे ना इकडे. भाऊ इकडे होतो बरं काही जॅकेट. चालेल.
नाही, घेऊन टाका सोबत.
ही बोट आहे.
ए, तिकीट कुठे?
हे तिकीट
हे बघ, हे बघ, छान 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 छान.
नाही, ते नाही घेणार, वापस देतो मी.
काय झालं?
आहे की?
तिकीट वापस देतात ते असं.
गाडी गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी गाडी गाडी.
दिलं का तुम्हाला बाबा? ओके. हुशार तू, त्याच्याकडे काय दिलं?
त्यांनीच मागितलं ना ते जॅकेट.
हा घे, गाडी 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 गाडी.
काय शाबाश.
हा गाडी, हे गाडी गाडी बघ, गाडी गाडी, ये ये गाडी ये ये. अरे बापरे, ते बघ काळा बसला का बघणार रे बाबा तो. बघते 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 बघ. हा हे मामा आहे बघ, हे खूप नानू आहे, नानू आहे, दीदी आहे बघ.
हे पाणी नाही निघत आहे.
कल्ला नाही करू हे बघ, हे बघ, हे बघ, घे याला घे, हे घे.
नुसता आवाज आहे, नुसता आवाज. बघ आता तू रडत आहे, तू अशी म्हंटली ना म्हणून.
अरे बापरे,
हे अरे आपण आपणच चालू.
चुप पिल्लू,
ह्याच्यात
तू नानू करत आहे बघ, तुझं नानू करत आहे. हा घे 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 घे. बॉटल मोबाईल काही नाही पाहिजे होती पहिले.
ए बेटा,
हा गाडी आली, गाडी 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 गाडी.
आता ही आमची बोट सुरू होणार.
ए सोन्या, ए बाबू, नाही ना रे, का काय एवढं
त्याला भूक लागली असेल ना.
तोंडात हात टाकून तिथे नाही माझा हात खाली कृष्णा का करते का? हा ये ये हे ये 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 काय ग, ये ना बघून करू बोट टाकून तोंडात बोट.
हे कसंच राहणार आहे. हे बघा, आमची बोट मागे मागे चाललेली आहे रिव्हर्समध्ये. आम्ही 5 प्रवासी आहोत. शुभम पटेकर, चेतू शेंडे, रत्नमाला साठे, श्वेता पाटील आणि मी रिपोर्टर.
माझ्याकडे माझ्याकडे माझ्या.
हे आहेत आमचे वाहक. पहा, संपूर्ण टेकड्यांनी वेढलेला हा परिसर आहे आणि हा मध्यभागी आहे. इथे संपूर्ण हा टेकड्यावरून आलेला पाणी आहे जे साचलेलं आहे, परंतु शुद्ध पाणी आहे.
मोठा परिसर आहे. इकडे MTDCचे रिसॉर्ट आहे, तिथे राहण्याची व्यवस्था आहे. बघा, ही बोट सुरू झालेली आहे. 20 मिनिटाचा राईड आहे. या 20 मिनिटामध्ये आपल्याला संपूर्ण ह्या बॅकवॉटरची भ्रमंती करून दिल्या जाणार आहे. पहा, आता वेगात चाललेली आहे. ही आमची बोटिंग सुरू झालेली आहे. हा खूप विस्तीर्ण असा जलाशय आहे. स्वच्छ पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चारही बाजूने डोंगरांनी वेढलेला आहे. अत्यंत निसर्गरम्य हे ठिकाण असून यामध्ये दररोज 1000 पर्यटक येतात आणि ते या बॅकवॉटरचा लाभ घेतात. हे इकडे रिसोर्ट आहे. बघा, यांच्यासाठी.
काय झालं आज तुला रडायला?
त्याला सावलीत ठेव, सावलीत, सावलीत घे तिकडे उन्हात नको. जा सावलीत जा, सावली आहे.
पहा, खूप वेगामध्ये ही बोट चाललेली आहे. पाणी कसं उसळी घेते, पाणी किती उसळी घेते पहा. खूप सुंदर असं दृश्य. हे एमटीडीसीचे कर्मचारी आहेत, वाहक.
गाणे पण वाजताय. काय रे दादा? गाणे पण वाजताय.
आपल्याला कसा अनुभव आला याचा?
खूप सुंदर, खूप छान वाटत आहे.
कसं काय? हा, काही बॅकवॉटरमध्ये कधी प्रवास केला नव्हता का?
नाही. नाही.
अच्छा, याच्यापूर्वी कधीच केला नव्हता.
नव्हता.
आपण काय सांगाल?
खूप सुंदर आहे, एकदा विजिट करावे.
अच्छा. शुभम, आपण काय सांगाल याबद्दल? काय माहिती सांगाल?
एकदम छान छान अनुभव दरवेळेस सारखा. मी तर भरपूर वेळेस येऊन गेलेलो आहे तसं इकडं.
कितीदा आले आपण?
भरपूर वेळेस, आता जेव्हापासून बनलं तेव्हापासून असे अनगिनत वेळेस आलेलो आहे.
हा.
आणि नवीन नवीन जेव्हा जेव्हा बोट आले त्याचा सगळ्यांचा आस्वाद घेत आलोय. या बोटमध्ये पहिल्यांदा बसलो, खूप चांगला अनुभव आहे.
अच्छा अच्छा. हा, ह्या बोटमध्ये पहिल्यांदा बस.
स्पीड पण चांगली बोटची, थ्रिल ॲडव्हेंचरस वाटलं, चांगलं वाटलं, खूप छान वाटलं.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
हे बघा, ह्या एक वेगळी व्यवस्था आहे या बोटमध्ये. सोफा सेट सारखी व्यवस्था या ठिकाणी आहे.
क्रूज बोट.
क्रूज बोट आहे आणि ती दुसरी जी बोट होती ती साधी बोट होती. तर याच्यामध्ये क्रूज बोटचे आणि याचे भाडं वेगवेगळं आहे का? क्रूज बोटचं आणि ह्या साध्या बोटचं भाडं वेगळं आहे का?
हो.
याचे जास्त आहे आणि त्या साध्या बोटचं?
हो. नॉर्मल.
हां,
नॉर्मल.
100 रुपये कमी त्याचे.
अच्छा, ठीक.
त्याची स्पीड किती असते?
जिथे नॉर्मल असते त्याचे चार्जेस पण कमी असते तिथे.
अच्छा, म्हणजे ह्या बोट पाहून इथे पर्यटकांकडून भाडं घेतलं जाते. याचं 500 रुपये भाडं आहे.
400 रुपये.
400 रुपये ह्या बोटचं भाडं आहे आणि त्या बोटचं 100 रुपये आहे.
300.
अच्छा, 300 रुपये भाडं आहे. ज्या सीट असतात त्यामध्ये 8 प्रवासी बसू शकतात. त्या ठिकाणी 400 रुपये आहे त्याचे रेट आणि याचे 500 रुपये आहेत. तर असे वेगवेगळे प्रकारचे आहेत. पर्यटकांना जे पसंत पडेल त्याप्रमाणे ते बुक करू शकतात. हे बघा, स्पीड पकडली असून हे बोट तासी 60 किलोमीटर वेगाने जात आहे. किती वेगात आहे बोट? आणि खरोखर ह्या बोटीचा आनंद आपल्याला खूप येत आहे. हा असा राऊंड झालेला आहे मोठा. हे बघा, या ठिकाणी आता बोट थांबलेली आहे
काहीतरी झालेला आहे तुझा प्रॉब्लेम.
आणि इथे पर्यटकांना फोटो काढण्याची संधी मिळते.
काय केलं?
त्यामुळे
एकदम मध्यम मध्यम मध्ये.
एकदम मधोमध आहे,
माझा केस थांब झालेले आहेत खराब.
मधोमध आहे.
थांब.
आणि या ठिकाणी प्रेक्षक आणि पर्यटक हे याची मौज मजा घेण्यासाठी या ठिकाणी ते 2 मिनिट या ठिकाणी थांबवतात बोट.
दोन दे, दोन दे.
मधोमध आहे.
ए बेटू, स्पेक्स काढू.
नाही, राहू दे.
नको, राहू दे, हा खूप रडत आहे.
घे ना, काढ ना, काढून घे ना.
नाही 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 नाही, दे त्याला.
काढून घे ना एक.
थांबा, तिथंच थांबा तुम्ही तिकडे.
चुप झाला, चुप झाला, काढ. चुप झाला, काढ. फोडणी लावली. काहीच नाही आणलं याचं मी.
तर असं फोटो सेशनसाठी या ठिकाणी ही बोट थांबलेली आहे अवघ्या 2 मिनिटासाठी.
उभं राहून काढ ना बालाजी.
तुमचं गाडीच आहे.
त्याला दे. हा, मी काढते, उभं राहून काढते बघा.
आता दुपारची वेळ असल्यामुळे पर्यटक कमी प्रमाणात आलेले आहेत, परंतु सायंकाळ जशी होईल त्यावेळेस पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी भेट देतील आणि
दे मला, दे का त्याला तर. टायटॅनिक नाही का? हे घे, हे घे, टायटॅनिक काढते मी. ये मग सोन्या.
या धरणाचा, बॅकवॉटरचा आनंद घेतील.
आपला मोबाईल पडेल नाही ना?
तर अशा प्रकारे हे आपल्याला दिसत आहेत चारही बाजूंनी धरणाचे दृश्य आणि ही पहाडी.
फोटो काढ आणि 15 सेकंड व्हिडिओ घेऊन घे.
हे बघा, पूर्ण आपल्याला हा परिसर दिसतो.
सॉरी बेटा, सॉरी सॉरी सोन्या, किती रडला रे बेटू.
बघा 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 बघा, बोट हळूहळू पाण्यात हलत आहे. जसं आपलं व्हेकल जमिनीवर थांबते तसं काही ही बोट पाण्यावर एका ठिकाणी थांबत नाही, ती हळूहळू हलत आहे पाण्याच्या प्रवाहाबरोबर. अशा प्रकारे पहा किती सुंदर असं दृश्य ह्या ठिकाणी नाशिकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पर्यटकांनी एकदा ह्या ठिकाणी भेट द्यावी आणि बॅकवॉटरचा आणि बोटिंगचा आनंद घ्यावा, अशा प्रकारचं आवाहन VRUTTNAMA NEWS 24च्या वतीने पर्यटकांना करण्यात येत आहे.
लाईफ जॅकेट आहे. या ठिकाणी
लाईफ जॅकेट मिळेल प्रत्येकाला आणि लाईफ जॅकेट घातल्यानंतर आपल्याला बोटिंग करायची आहे बोटमध्ये बसून.
आता हे घातल्यानंतर
एक माझं धर ना. चल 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 चल.
थांब बेटू, थांब सोन्या.
मला करू.
हे बघा, हे लाईफ जॅकेट मिळालेलं आहे आम्हाला. आता हे लाईफ जॅकेट घालून आम्ही बोटिंग करणार.
ये ये.
चला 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 चला. हे बघा,
काय झालं? पकडून का?
धर तुझ्याकडे.
हेच ते बोटिंगची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला आहे. बोट लागलेली आहे. आम्ही 5 पर्यटक आहोत. आता बोटिंग करणार. किमान 10 प्रवाशांना एक बोट असते, परंतु 5 प्रवाशांमध्ये सुद्धा एक बोट सोडतात असं समजलेलं आहे.